आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
सर्व साकूरच्या सभेमध्ये मोरवाडीचं धरण हे इतर संपदा मंत्री असतील विखे पाटील किंवा विद्यमान आमदार यांनी पूर्ण करावं, मी त्याचा प्रस्ताव केला आहे. कसं बघता याच्याकडे?
नाही, निश्चितच आम्हाला कोणाच्या सल्ल्याची गरज नाहीये. पाणी देण्याचं जे पुण्याचं काम आहे ते नामदार राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री यांच्या माध्यमातून व माझ्या माध्यमातून या जनतेला पाणी निश्चित आम्ही देणार आहोत. त्यांच्या सल्ल्याची आम्हाला गरज नाही. जे मोरवाडी बाबत ते बोललेत तर त्याबाबत सुद्धा यापूर्वी आम्ही स्थानिक लोकांशी चर्चा केली असता त्यांच्याकडून अशी समजलेली माहिती आहे का जमिनी सुद्धा पुन्हा देण्याबाबतचे यांचे पत्र आम्ही बघितलेले आहेत. आज हे धरणावर पराभव झाल्यामुळे आज हे बोलू राहिले, परंतु हे त्यांच्या कार्यकाळात त्यांनी पूर्ण का नाही केलं आणि जे भूसंपादन झालं होतं त्या भूसंपादन झालेल्या जमिनी पुन्हा त्या शेतकऱ्यांना अलॉट करण्याबाबतचं पत्रव्यवहार यांनी का केला याबाबत सुद्धा त्यांनी खुलासा केला तर निश्चित जनतेमध्ये संभ्रम राहणार नाही.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.